ब्याऐंशी कोटीची भूमिगत गटार योजना, विजेच्या तारांकरता छप्पन कोटी रुपये, जांभळी धरणापासून पाणी पुरवठ्याकरता सव्वीस कोटी रुपये, समाज कल्याणचे पंधरा कोटी रुपये, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पोर्ट्स अकॅडमीकरता पाच कोटी रुपये, उद्यानाकरता त्या ठिकाणी एक कोटी रुपये, रवळनाथ मंदिराच्या सुशोभीकरणाकरता त्यांनी अडीच कोटी रुपये, वेगवेगळ्या मंदिरांकरता वीस कोटी रुपये. त्यासोबत त्यांनी एक अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं. खरं म्हणजे खूप कमी लोकांना रस्त्याचं महत्त्व कळतं. रस्ता, एखादा महामार्ग हा एखाद्या इलाक्याचं भाग्य बदलून टाकतो. जिथे महामार्ग जातो तिथे खऱ्या अर्थानं उद्योग जात असतो, तिथे रोजगार निर्मिती होत असते. आणि शिवाजी पाटलांनी या ठिकाणी शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ मोर्चाच काढला आणि त्यांच्या म्हणण्याखातर आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला आणि आता चंदगडवाले गोव्यापर्यंत काही मिनिटातच पोहोचणार आहेत. असा महामार्ग, नव्वद हजार कोटी रुपयाचा महामार्ग आपण या ठिकाणी तयार करतोय. पण नुसता महामार्ग तयार करून थांबणार नाही, या महामार्गाच्या लगत लॉजिस्टिक पार्क तयार करणार, तिथे एम I D C तयार करणार आणि त्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या सोयी आपल्याला करायच्या आहेत. आणि एवढंच नाही तर शिवाजी पाटलांनी सातत्याने आमच्या डोक्यावर प्रहार करून करून आमच्या डोक्यात हे बिंबवलं की महाराष्ट्रामध्ये तुम्ही सातत्याने त्या ठिकाणी महाबळेश्वर आणि माथेरानबद्दल बोलता, पण त्याही पेक्षा चांगलं आमचं चंदगड आहे, त्यामुळे याचा आराखडा तुम्ही तयार करा. आता चंदगडला या ठिकाणी एक या संपूर्ण पर्यटनाचं हब म्हणून तयार करण्याकरता आपण एक आराखडा तयार करतो आहोत आणि त्यातनं पर्यटनाच्या मोठ्या सोयी या ठिकाणी करू. पण पर्यटनाच्या नकाशावर हे कधी येईल? ज्या दिवशी शक्तीपीठ महामार्ग बनेल त्या दिवशी चंदगडला कोणीच थांबवू शकणार नाही.